नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे सौंदर्याचे साखळदंड. जान्हवी आरशात स्वतःला न्याहाळत होती. तशी ती सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि अगदी झोपतेवेळी देखील स्वतःला न्याहाळायची आणि मेकअप करून स्वतःच्या सौंदर्याचं स्वतः कौतुक करायची. स्वतःच्या डोळ्यामध्ये सौ स्वतःचंच सौंदर्य अगदी भरभरून भरून पाहायची, ते साठवायची. तिच्या मैत्रिणी, तिच्या शेजारी असलेल्या ओळखीच्या मुली ह्या देखील तिच्यासारखीच आवड असलेल्या आणि सौंदर्याच्या अगदी भक्त. जी जी म्हणून कृती करायची ती कुठेतरी सौंदर्याशी संबंधित किंवा सौंदर्य केंद्रस्थानी असलेलीच कृती करायची. घराबाहेर पडताना देखील जान्हवी कधी म्हणून साध्या चेहऱ्यानं पडायचीच नाही. घरातच तिनं अगदी Beauty पार्लर थाटलेलं होतं. घराची म्हणजेच कुटुंबाची मिळकत बऱ्यापैकी असल्यामुळं आईवडील तिचा लाड करायचे. मनासारखे सगळं साहित्य आणणं इथपासून ते तिच्या मनासारख्या सगळ्या सगळी सौंदर्य प्रसाधने, कपडे आणि इतर अनेक वस्तू यांनी ते घर भरलेलं होतं. जान्हवी म्हणजे चालती बोलती एक प्रकारची सौंदर्याची खाणच होती असं तिच्या मैत्रिणी तिचं कौतुक करताना म्हणायच्या. तिच्या आईवडिलांनाही मोठं कौतुक वाटायचं. काय माझी मुलगी देखणी दिसते, काय सुंदर आहे, वा वा काय चेहरा आहे, वा. म्हणजे त्यांच्या घरातलं ते ग्लॅमरस मॉडेलच होतं जणू. अशी असं तिचं वागणं. तितकीच ती अवखळ, अल्लडही. कळत नकळतपणे तिला सौंदर्याची ओढ, आस आणि नंतर आसक्ती असं सगळं तिला लागलेलं होतं. त्यामुळं सौंदर्याविना एखादी गोष्ट जर असेल तर तिच्यातला आत्मविश्वास अगदी डळमळीत होऊन जायचा.
साधं चेहऱ्यावर जर पावडर नसेल तर तिला आपला चेहरा लोकांना दाखवायचा कसा, तो दाखवलं तर लोक काय म्हणतील आणि मी कशी दिसेन बरं, हे प्रश्न तिला सतावायचे. दिवस रात्र ती या विचारांमध्ये असायची. नटापटा करणे आणि तशाच मैत्रिणींमध्ये वावरणे फिरणे हे तिचं चालायचं. तिची दिनचर्या जणू या सगळ्या गोष्टींभोवती होती, फिरत होती. जीवनही तिला हेच आहे, असंच असतं असं वाटायला लागलेलं होतं. आईवडील आपल्या कामात व्यग्र असायचे आणि त्यात भर म्हणून होतं होती ती तिची आजी. आजी तिला मुलींनी कसं राहावं, नेटकेपणानं वागावं आणि विनम्रपणे बोलावं आणि आपलं वागणं, आपलं व्यक्तिमत्व किती आकर्षित होईल याकडे जास्तीत जास्त भर दिला पाहिजे, अशा प्रकारचे तिच्या आजीचे संस्कार होते. आई मात्र मुलीला त्या बाबतीत फार काही सांगत नसत, कारण आईचा स्वभाव अतिशय साधे साधा होता. साधेपणानं जगणं आणि जे असेल त्याला स्वीकारून पुढं चालणं असं त्यांचं जगण्याचं साधं तत्त्वज्ञान होतं. जान्हवीवर वर मात्र आजींचे संस्कार होते. आजीला साधं राहिलेलं मुळीच आवडत नव्हतं. साधे कपडे घातलेले सुद्धा आजीला रुचत नसायचे. ते लगेचच जान्हवीला म्हणायचे, अगं दळभद्रीपणा काय करतेस, काढ एखादा नवीन तुझा ड्रेस आणि घाल बरं पाहू, कशी दिसते पाहू बरं माझी डॉल. असं म्हणल्याबरोबर जान्हवीच्या चेहऱ्यावर अगदी हास्य खुलायचं. माझ्या आजीलाच माझी काळजी हो, नाही तर माझी आई, तिला काहीच नसतं. मी कशी दिसले तरी ती म्हणते गोडच दिसते. मी पावडर लावलं नाही तरी म्हणते सुंदर हं. मी चांगला ड्रेस घातला नाही तरी म्हणते माझी बाळ किती सुंदर दिसते हो. काय तिला कळतच नाही बाबा Beauty काय आणि आजचा जमाना काय. खरंच आई म्हणजे ना, खरंच आई म्हणजे माझी आजी हवी होती आणि माझी आजी आहे ना ती माझी आई हवी होती. फारच चूक झाली बुवा हे देवाच्यानं, असं ती म्हणायची. तेव्हा सगळं घर हसायचं. जान्हवी मोठं झाल्यानंतर तिचं लग्न एका इंजिनियर तरुणाशी झालं. ते हनीमूनसाठी म्हणून एका वनक्षेत्रात गेले. तिथे दोन दिवस त्यांचा मुक्काम होता. पण काही कारणामुळं त्यांचा तो मुक्काम आणखीन लांबला आणि तिथून त्यांना तिथे त्यांना आठ दिवस मुक्काम करावा लागला. या काळात जान्हवीजवळ असलेलं सौंदर्य प्रसाधनांचं साहित्य, मटेरियल सगळं संपलेलं होतं आणि ते ज्या ठिकाणी मुक्कामाला होते तिथं त्याची उपलब्धता नव्हती, म्हणजे ते मिळणारं नव्हतं. अशा वेळी जान्हवी अस्वस्थ होती. तिचा नवरा तिच्याकडे पाहत होता. तिची अस्वस्थता पाहून त्यालाही हसू येत होतं. अगं जान्हू, अगं आपण पावडर लावलं नाही, फाउंडेशन केलं नाही किंवा आणखी काय तुझं मेकअप असेल ते केलं नाही तर काय होणार आहे बरं? छी बाबा, तू ह्या बाबतीत बोलू नकोस प्लीज. हां, मला ना माझा कॉन्फिडन्स फार डाऊन होतो भाऊ. मेकअप नाही केलं ना की मला कसं तरीच होतं. अगं ह्या जंगलामध्ये आपण राहतोय सध्या, इथं तुला कोण पाहणार आहे? हे बघा, थट्टा करू नकोस हां. आणि ना तू तुझं हां प्लीज, तुझं लॉजिक आणि तुझं फिलॉसॉफी तुझ्याजवळ हां प्लीज, माझ्याजवळ मला नको सांगू हां, माझी फिलॉसॉफी माझ्याजवळ प्लीज. आपण नवरा बायको आहोत, पण असं इंटरफिअरन्स नको हां मला प्लीज. जान्हवीनं बजावून सांगितलं. पण जान्हवीनं नवऱ्याला गप्प केलं. वास्तव वेगळं होतं. जंगलामध्ये तिला हे मिळणारच नव्हतं. जेमतेम ते ज्या ठिकाणी राहत होते तिथं फक्त खाण्यापिण्याची आणि राहण्याची इतकीच व्यवस्था होती. जान्हवीला ते सगळं, ती परिस्थिती नाईलाजानं स्वीकारावी लागली. त्याच दरम्यान जान्हवी आणि नवरा, तिचा नवरा आणखी जवळ आले आणि ते वेळ मिळेल तेव्हा ते जंगलात भटकंती करू लागले. सोबत सोबत राहू लागले, एकमेकांशी बोलू लागले. मग त्यांचा संवाद अधिक प्रांजळ होत होता, सरळ सहज होत होता, प्रामाणिक होत होता. त्यामुळं दोघांनाही एकमेकांवरचा विश्वास आणि प्रेम हे दोन्ही वाढतच होतं, वाढतच गेलं होतं. जंगलात राहत असताना तिथले तिथला धबधबा, तिथली हिरवळ, तिथली झाडी या सगळ्या गोष्टींनी जान्हवीच्या अंतर्मनावर खोल असा परिणाम केला होता. तिला आता म्हणजे चार दिवसानंतर कुठल्याही मेकअपची आठवण येत नव्हती. ती अगदी समोर दिसलेल्या नदीचं पाणी तोंडावर मारून पुढं चालायला लागली होती. मध्येच एखादं फळाचं झाड दिसल्यानंतर फळ तोडून ती खात होती. पक्ष्यांचा आवाज ऐकत ती बराच वेळ गवतावर बसून राहायची. आकाशाकडे बिनधास्त पाहत, कधी गवतावर लोळत ती आपला आगळाच आनंद आणि आपलं वेगळंच दर्शन तिच्या नवऱ्याला घडवत होती. चार दिवसांपूर्वी जान्हवी स्वतःच स्वतःची मतं, तत्त्वज्ञान, जगण्याची पद्धत, लाईफस्टाईल ज्याला म्हणू, त्याविषयी अट्टहासानं, आग्रहानं आणि आग्रहानं बोलायची, बोलत बोलत होती. पण आज मात्र ती निसर्गाच्या जवळ आल्यानंतर तिला स्वरूप म्हणजे स्वतःचं रूप जणू जाणवत होतं, कळत होतं की काय कोण जाणे, असं जान्हवीच्या नवऱ्याला वाटत होतं. पण तो खुश झालेला होता.
तिला आपण वेक व्यक्ती आहोत, म्हणजे स्त्री असण्याच्याही आधी आपण एक व्यक्ती आहोत याची जणू जान्हवीला जाणीव झाली की काय असं त्याला वाटत होतं. आणि ही जाणीव होत असेल तर यापेक्षा आणखी काय बरं हवं? आपला जो हनीमून आहे तो खऱ्या अर्थानं सेलिब्रेट झाला असं जान्हवीच्या नवऱ्याला वाटत होतं. ते दोघंही नंतर चार दिवसानंतर गावी परतले. आजीही त्या दोघांना पाहून खुश झालेली होती. काय मग जानू, कसा झाला तुझा हनीमून? हम्म, आता ते सांगू का तुला? नाही रे, मी तसलं म्हणत नाही आहे मी. बरं आहे ना सगळं व्यवस्थित ना? हो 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 आजी, खूप व्यवस्थित. आणि हे काय तुझा अवतार, किती काळी पडली ग तू. जा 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 बाई, आज तू आज Beauty पार्लरला जाऊन ये आणि ते क्लिअर करून घे सगळं व्यवस्थित बरं का. हा, आता तुला खूप काम करावं लागेल, कारण तू अगदी म्हणजे कशी बोरिंग आणि अनाकर्षक वाटतेस. अगं आजी, हो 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 हो, आता मी Beauty पार्लरला जाणारच आहे असं म्हणताच तिच्या नवऱ्याच्या मनात धडकी भरली. पुन्हा हिचं सुरू झालं वाटतं Beauty Beauty, शी, ती काही सुधारणार नाही बुवा असं म्हणून तो निघून गेला. पण जान्हवीनं जे आजीला सांगितलं होतं ते कुणालाच कळलेलं नव्हतं. ती तिनं ती घरात गेली आणि स्वयंपाकघरातले काही उपलब्ध असलेली फळंच तिनं आपल्या चेहऱ्यावर अप्लाय केले. काही फळांच्या साहाय्यानं ती काही वेळ पडून राहिली, ते त्याचा गर, त्याचा लेप लावून. आणि थोड्या वेळानंतर तिनं आपला चेहरा स्वच्छ केला, धुवून घेतला आणि ती आजीसमोर आली. आजी म्हणे, अरे एवढ्यात उजळलंही? अगं आजी, आपल्या घरातच असतं गं सगळं. आपण विनाकारण सौंदर्याच्या खूप मागे लागतो. जे सौंदर्य आपल्या खरंच आत आहे त्याकडे आपण कधी बघतच नाहीत. आपल्याला वाटतं सौंदर्य आपल्याला बाहेरूनच आणायचं आहे, बाहेरूनच घ्यायचं आहे. पण आपलं मन प्रसन्न असेल तर आपलं शरीर, काया आणि एकूण व्यक्तिमत्व आपोआपच प्रसन्न राहतं. आणि ध्यास हा खऱ्याचा असावा, खोट्याचा नसावा. काय बोलतेस तू हे? अगं किती बदलली आहेस. नवऱ्यानं तुझ्यावर काही जादू जादूची कांडी वगैरे वापरली की काय? छे ग, मी निसर्गाच्या जवळ गेले ना, माझ्या लक्षात आलं की मी चुकीच्या दिशेनं धावत होते. जान्हवी ही स्त्री आहे हे मान्यच आहे, एक मुलगी आहे, तरुणी आहे, मान्यच आहे, ती सुंदर पण आहे, नक्कीच आहे, पण ती त्याही आधी एक माणूस आहे, व्यक्ती आहे.
आणि मी व्यक्ती म्हणून स्वतःला अधिक विकसित केलं पाहिजे. कारण मी तुझ्या वयाची होईल ना आजी, तेव्हा मी थ थकलेलीच असेल ना, मला सुरकुत्याही पडलेल्या असतील की नाही, मी त्या टाळू शकेल का? म्हणजे मी निसर्गाला टाळू शकते का? कधीच नाही. मग आहे त्या सौंदर्याला निसर्गाच्या साहाय्यानं, त्याच्या सोबतीनं आपण त्याला सांभाळलं पाहिजे. त्याचं वेळ, त्याचा आग्रह असा धरता कामा नये. माझ्यात जे कौशल्य, माझ्यात जे गुण आहेत, त्या गुणांचं सौंदर्य मला जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे. पण आजी तू हे मला कधी सांगत नाहीस. हां हां झालं आता माझ्याविषयी माझ्याविरुद्ध तक्रारी सुरू झाल्या तुझ्या. नाही गं आजी, तसं नाही. पण गुणांचं सौंदर्य आपण हयात असेपर्यंत आणि आपण हयात नसल्यावरही म्हणजे पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचत असतं. एखादी कला असेल ना, तर आपण हयात असेपर्यंत असतेच, आपल्याला आनंद देतेच, भोवतालच्या लोकांनाही देते. पण आपण नसल्यानंतरही अनेकांना त्या कलेचा आनंद घेता येत असतो. म्हणजे कलेचं जे सौंदर्य आहे ते मला दिसलं पाहिजे. म्हणूनच सौंदर्य हे दृष्टीत असतं जी, ते त्या वस्तूत नसतं, त्या माणसात नसतं. तशी दृष्टी असावी लागते. म्हणून वरवरचं मी सौंदर्यासाठी अट्टहास करणं हा पूर्णपणे मूर्खपणा ठरेल. म्हणूनच सांगते, आता हे सौंदर्याचं जे साखळदंड आहे ना, मी तोडते. आता ही शृंखला तोडून टाकते मी. बाई ग बाई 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 बाई, ही हनीमूनला गेली होती का तिथं चिंतनाला गेली होतीस ग तू या सौंदर्याच्या विषयावर? तसं म्हणावं तर. पण आम्ही नवरा बायकोनी ठरवलं आहे, आंतरिक सौंदर्यावर आम्ही भर देणार आणि आमच्या अपत्यांनासुद्धा हाच संस्कार करणार. आम्ही आत्ताच ठरवले, बाई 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 नवी पिढी बोलू देत नाही बाई. तू म्हणजे आता अगदी ना मला असं वाटलं होतं माझ्या वळणावर गेली आहेस. नाही नाही नाही, मी चुकले बाई. तू तर तुझ्या आईच्याच वळणावर गेलेली आहेस. तिला साधेपणा आवडतो, तूही साधेपणातच जाणार, तुझंही आयुष्य, तू तुझं भोग बाई, पण मला काही हे पसंत नाही. असं म्हणून आजी झटका झटक्यात तिथून निघून गेली. आणि मग तिकडून येणारा जान्हवीचा नवरा आणि जान्हवी, तिचे वडील, आई सारेच हसायला लागले. कारण खोटेपणा खोटेपणाचं जे एक सोंग होतं, सौंदर्याचं एक सोंग घेऊन जान्हवी अनेक दिवस चालत होती. एक अप्रत्यक्ष असं कळत नकळत असं एक सौंदर्याचं ओझं घेऊन ती वावरत होती. आज तिनं त्या शृंखला, ते साखळदंड तोडून टाकलेत. आपल्या जोडीदाराच्या साह्यानं ती आता सत्याच्या वाटेनं निघालेली आहे. सौंदर्य वाईट नसतंच, फक्त ते दृष्टीत असलं पाहिजे. खोट्या सौंदर्याच्या मागे मुळीच लागू नये. एवढाच एवढंच तिला तिच्या आजीला सांगायचं होतं. पण आजी ऐकेल तर खरे ना.
झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.